स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसे की आपल्या सर्वांना समजून आलं असेल की मी कोणत्या टॉपिकवरती बोलणार आहे, ठीक आहे. तर यामध्ये फक्त तलाठी भरतीच नव्हे, ठीक आहे, इतर तुम्ही कोणत्याही भरतीची तयारी करत असाल, जरी पोलीस भरती म्हणा नाहीतर इतर कोणतीही भरती, ठीक आहे, कंबाईन म्हणा, ऑदर सरळ सेवेची कोणतीही परीक्षा म्हणा, तर तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक शेअर करा. जसे की सर्वांनाच माहिती आहे तलाठी भरतीचा जो आता सध्या घोटाळा चालू आहे मित्रांनो, यामध्ये पेपर फुटी म्हणा नाहीतर नॉर्मलायझेशनचे जे आपल्याला कमी जास्त मार्क आहे त्याचे पुरावे म्हणा, नाहीतर जे पण पेपर फुटी झाली तर त्या संदर्भात जे पण विद्यार्थ्यांनी आपल्याला कॉपी केली असेल, नाहीतर जे पैसे भरून त्यांना पेपरसाठी इथं कॉपी करून दिली असेल, नाहीतर इतर कोणत्या प्रकारचे घोटाळा म्हणा, त्यावरती कोणत्या प्रकारची चौकशी केली गेली नाहीये, त्या विद्यार्थ्यांवरती काही कडक कारवाई झालेली नाहीये. आणि बाकी जर म्हटलं तर नॉर्मलायझेशन होऊन त्या विद्यार्थ्यांना कसे मार्क मिळाले, त्यांचं सेंटर कोणतं होतं, नक्की त्यांना परीक्षेमध्ये किती मार्क होते, हे कुठेही अजून तपास लागलेला नाहीये. तर ठीक आहे, तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे तलाठी भरतीच्या आपल्याला या प्रक्रियेमध्ये खूप सारे घोटाळे आता सध्या चालू आहे. तर या व्यतिरिक्त जर म्हटलं तर कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हणा, त्यामध्ये जर म्हटलं तर TCS IBPS ची फी तुम्हाला 900 आणि 1000 रुपयेच बघण्यासाठी भेटते. ही फी कोणत्याही प्रकारचं कमी व्हायचं नाव घेत नाहीये, त्या विरुद्ध म्हणा, ठीक आहे. तर हे आपल्याला याविषयी आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने बोलायचे मित्रांनो, ठीक आहे. जसं की सर्वांनाच माहिती आहे, आता तलाठी भरती संदर्भात जर म्हटलं तर आपल्याला या घोटाळा प्रकरणात नाही तर फी वाढीच्या विरोधात आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आपले जे vittal kangane sir यांनी मोर्चा काढलेला आहे आपल्याला छत्रपती संभाजी नगर या ठिकाणी क्रांती चौकामध्ये. तर तुम्हाला इथं वरती बघा, इथे तुम्हाला संपूर्ण ऍड्रेस मी दिलेला आहे, ठीक आहे. या ऍड्रेस सोबत आणि त्यासोबत तुम्हाला पुढे काय दिलेलं आहे, इथे ऍड्रेस आणि दिनांक दिलेले आहे, वेळ वगैरे तुम्हाला इथे दिलेले आहे. तर इथे तुम्हाला उपस्थित व्हायचे या वेळेला आणि या तारखेला. तिथे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने इथं उपलब्ध होण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आता यामागचं कारण मी तुम्हाला सांगत आहे. आणि यामध्ये असं नाही की आपण इथं सहभाग घेत नाहीये, आपली संपूर्ण टीम आणि आपले जे पण आपले विद्यार्थी आहेत ते सर्व इथे सहभाग घेत आहे. आपले जेवढे पण सबस्क्रायबर असतील त्यांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करायचा आहे, ठीक आहे. आता त्या ठिकाणामागचं कारण काय आहे, ठीक आहे, आपण जर म्हटलं तर vittal kangane सरांचा हा व्हिडिओ बघू शकता. इथं लाईव्ह स्ट्रीम मध्ये जाऊन आपण इथं आंदोलन कधी करायचं आणि त्याविषयी आपल्याला इथं सविस्तर माहिती भेटून जाईल. अजून लेटेस्ट vittal kangane सरांनी सकाळीच एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की आपण कोणकोणत्या विषयावरती बोलणार आहोत तिथे, ठीक आहे. तर या आंदोलनाला, ठीक आहे, हे जे पण आंदोलन करत आहोत या संदर्भाविषयी जर म्हटलं तर आपल्याला संपूर्ण माहिती या दोन व्हिडिओच्या माध्यमाने भेटून जाईल. दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, पूर्ण व्यवस्थित बघून घ्या, कारण या सरांनी पूर्ण स्पष्टपणे आपल्याला पुढे काय करायचंय, कशा प्रकारची प्रक्रिया करायची आहे त्याविषयी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे, ठीक आहे, पूर्ण मार्गदर्शन केलेलंच आहे.
तर अशा प्रकारचं तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये सांगून तेच आपल्याला व्हिडिओ वाढवायचा नाहीये, कमी वेळात जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे आणि बाकी जर म्हटलं तर आपल्याला समजूनच आलेलं असेल आपल्याला कोणत्या मुद्द्यावरती बोलायचंय. सविस्तर माहिती तुम्ही बघितली असेल सोशल मीडियावरती. आता आपल्याला काय करायचंय, कशा प्रकारचं करायचंय, vittal kangane सरांनी आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलेलंच आहे आणि यांच्या जे पण आपल्याला यांचं जे कार्य आहे त्यानुसारच आपल्याला पुढे काही ना काही पाऊल उचलावं लागणार आहे, जेणेकरून जे पण विद्यार्थी अभ्यास करून मागे पडत आहे त्यांच्यावरती अन्याय होत आहे तर त्याविरुद्ध कुठे ना कुठे आपल्याला जागे व्हावे लागणार आहे. ठीक आहे, या सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जी वेळ आहे, दिनांक आणि ठिकाण यावेळी आपले जेवढे पण सबस्क्रायबर असतील, जे पण विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जास्तीत जास्त मुले तिथे आल्यानंतर काय होईल मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्याला संख्या दिसेल आणि सरकार देखील त्यावरती नक्कीच विचार करेल आणि जे पण मीडिया असेल आपला जो विषय आहे तो नक्कीच उचलेल आणि त्यावरती नक्कीच पुढे जी पण आपल्याला आपले मत आहे ते मांडल्यानंतर त्यावरती नक्कीच विचार केला जाईल, सरकारलाही विचार करावाच लागेल आणि जास्तीत जास्त मुलांची इथं अशा प्रकारची जे पण प्रश्न असतील ते दिसल्यानंतर कुठं ना कुठं, ठीक आहे, कुठं ना कुठं सरकारला तिथं निर्णय घ्यावाच लागेल, त्या गोष्टीकडे लक्ष द्यावंच लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी जेवढे जास्तीत जास्त मुले तिथे येतील तेवढं आपल्यासाठी चांगलं असणार आहे आणि ही एकदा संधी गेल्यानंतर पुन्हा काही संधी भेटणार नाही. जर तुम्ही पुढे कोणती परीक्षा दिली, जरी तुम्हाला 100 पैकी 90 मार्क मिळाले आणि एखाद्या विद्यार्थ्याला 70 मार्क मिळाले, त्याने तिकडे पैसे भरले, वसिलाबाजी केली नाही तर कोणत्याही प्रकारचं इथं गैरप्रकार केला आणि तिथे त्याचं काम होऊन जातं, तेव्हा तुम्हाला इथं आठवण येईल की नक्कीच आपण तिथे तेव्हा काही ना काही करावं लागत होतं आणि तेव्हा आपल्याला अशा प्रकारची ही आठवण येईल. तर आता आपल्याकडे संधी आहे तलाठी भरतीच्या नावावरती आणि बाकी जर म्हटलं तर saral seveच्या आता भरपूर पदभरती चालू आहे. तर आता कुठं ना कुठं आपल्याकडे ही संधी चालून आलेली मित्रांनो. तर आता ही जी आपल्याकडे संधी आलेली आहे त्या संधीवरती आपल्याला सोनं करणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवणं गरजेचं असणार आहे आणि या सर्व मागण्या आपल्याला पोहोचवण्यासाठी आपल्या पाठीमागे आहे vittal kangane sir आणि त्यांच्यासोबत आपल्याला उभं राहणं गरजेचं असणार आहे. तर त्यासाठी आपली टीम आणि आपले जेवढे पण विद्यार्थी असतील ते सर्व या vittal kangane सरांच्या मागे आहेत मित्रांनो. आणि आपले जेवढे पण सबस्क्रायबर असतील, ठीक आहे, आपले जेवढे पण विद्यार्थी सबस्क्रायबर असतील त्यांनी सर्वांनी, ठीक आहे, जे व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, तुम्हाला जास्त काही सांगण्याची गरज नाही, तुम्हाला देखील माहिती आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा त्या टॉपिकवरती मी जास्त बोलत नाही. वरती तुम्हाला ठिकाण, वेळ इथं दिले, दिनांक दिले, त्या वेळेला तुम्हाला तिथे त्या वेळेमध्ये उपस्थित राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा जो लढाई आपल्यासाठी vittal kangane sir लढत आहे आणि आपल्याला त्यांच्यासोबत इथं उभं राहणं गरजेचं असणार आहे. पुन्हा आपल्यावरती एखादा अन्याय झाला तर कोणीही समोर येणार नाही. मला माहिती आहे तुम्ही थोडे लांबून हा व्हिडिओ बघत असाल. आता जर म्हटलं तर जे ठिकाण आहे तुमच्या परिसर जो असेल त्याच्यापासून खूप लांब असेल, थोडं लांब असेल तर थोडा वेळ लागू शकतो, परंतु एक दिवस काढणं गरजेचं असणार आहे. एक दिवस अभ्यास करू नका, एक दुसरं जे काम असेल ते थोडं बाजूला ठेवा आणि आपलं हे जे महत्वाचं काम आहे इथं आपल्याला हजर राहणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांसाठी हे महत्वाचं असणार आहे. जरी म्हटलं तर तुमचे जरी पेपर झाले असतील, पेपर होऊन गेले असेल, तुमचं सिलेक्शन देखील होऊन गेलं असेल, परंतु तुमचे बाकीचे जे बहीण भाऊ असेल, बाकीचे नातेवाईक असतील त्यांच्यावरती कुठे ना कुठे इथं अन्याय होणार आहे. तर त्यांच्यासाठी किमान तुम्ही या ठिकाणी या वेळेला इथं उपलब्ध राहा, अशा प्रकारची आमची देखील अपेक्षा आहे. आणि बाकी तुम्हाला जास्त काही सांगण्याची गरज नाहीये. बाकी तुम्हाला डिटेलमध्ये आपले जे मार्गदर्शक आहे vittal kangane sir यांचे 2 व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. यावरती देखील आपल्याला भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल SMS आले होते की नक्की यावरती आपल्याला काय करायला पाहिजे, तलाठी भरतीचा घोटाळा म्हणा नाही तर इतर saral seveच्या ज्या पण bharti prakriya आहे त्यांचा घोटाळा म्हणा, तर यावरती तुमचं मत काय? यामध्ये पहिल्यापासून आपण विद्यार्थ्यांना सांगतच आलेलो आहे, जिथे जिथे आपले मोर्चे होत असतात नाहीतर कोणत्या प्रकारचा विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असतो तिथं कुठं ना कुठं आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचा पाठिंबा हवा असतो आणि आपण सुद्धा त्या विद्यार्थ्यासोबत आपण आहेच. ठीक आहे, अशा प्रकारचं मी तुम्हाला सांगत आहे. आणि इथे जरी म्हटलं तर आपल्याला ज्या पण टीचरांनी इथं तलाठी भरतीचा जो टॉपिक आहे कव्हर केलेला आहे त्यांचा मनापासून धन्यवाद. आणि बाकी जर म्हटलं तर न्यूजनी भरपूर आपल्याला इथं प्रतिसाद चांगला दिलेला बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं जर असं चालू राहिलं तर व्यवस्थित आपला जो टॉपिक आहे सरकारपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि सरकार देखील त्यावरती योग्य निर्णय घेईल मित्रांनो. ही जी आता आपल्याकडे संधी आलेली मित्रांनो, याचा आपण सोनं करून घेऊया आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपण विद्यार्थ्यांविषयी जे अन्याय होत आहे, विद्यार्थ्यांवरती जिथे जिथे अन्याय होत आहे त्याविषयी आपल्याला बोलण्याचा इथं मौका भेटलेला आहे. तर ते जे आपले मत आहे ते मांडण्याचा इथं मौका भेटलेला आहे, त्याचं नक्कीच आपण काही ना काही इथं व्यवस्थित सोनं करून घ्यायला पाहिजे आणि जे पण आपलं मत आहे सरकारपर्यंत पोहोचून आपल्या मागण्या मान्य करून घ्यायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी इथं मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जमा व्हायचा प्रयत्न करायचा आहे. आम्ही येतोय, तुम्ही या, हा लढा आपला आपल्यासाठीच आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.